शेनवारा सकाळी बागा दर्यादे अनोळखी मनशाची कूड सापडली दर्यादेगे आशिल्ल्या रक्षकांना दर्यात ती कूड उफेतना दिसली त्याने दर्यात धाव घेऊन ती कूड काढली आणि उपरांत घडणुकेची माहिती कळंगूट पोलिसांना दिली पण ही आत्महत्या काय खूण असा प्रश्न निर्माण झाली कुडीच्या तकलेल्या तोंडाचे आणि आगाचे घावे आशिले ते दिसताले देखून पोलिसांक खुणाचा दुबव आयो पोलिसांनी पंचनामा करून कूड पोस्टमॉर्टमा खात जीएमसीत धाडली आणि तपास सुरू केला पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट सोमारा कलंगूट पोलिसांक मेळो आणि ही आत्महत्या नाही तर खूण असल्याचे स्पष्ट झाले उपरात पोलिसांनी तपास कर नेट धरलो मेळिल्ली कूड ही हर्ष दिनेश तन्वर हची असून तो दिल्लीचा असा हे पोलिसांक कळले घडणूक सुवातेर पंचनामे वेळा पुलिसांक जोते सापडले ते प्रमाण पोलिसांनी बागा दर्यादेग वाटारातल्या आस्थापनांची सीसीटीव्ही फुटेज तपासली आणि तातूत तीग जाण शेनवार सकाळी वतना दिसले तातूतल्या दोघांच्या पायात ज्योती नाशिल्ली उपरात पोलिसांनी चौकशी करून सोमारा तिगाय दुबावितांक अटक केली दुबावित हर्ष हाका गांजो दिवपा खाती घडणूक सुवातेर गेले पण तांच्यानी ताका गांज्याच्या बदला तोंड दिल्ल्याचे हर्ष हाका समजले ताची जाप विचारल्या उपरात हर्ष आणि त्या तिगाय मदी वाद झालो मारपेट झाल्या उपरांत त्या मदल्या दोगांनी दोघांनी चाकवान हल्लो केलो ह्या वेळा हल्लो करतना आपल्या वांगड्यां आडोवपाचो यत्न करतना एका दुबावित वाल लागून तो जखमी जालो दुबावीत हे ड्रग्ज आशिल्ल्यान टावसा वरवीं ते विकपाचो वेव्हार करता हे समजले हर्षा पर्यटकाचं खून गांजा वेल्या झाल्या वादातल्या झाला गांजो म्हणून तण दिल्ल्याच्या वादातल्या दुबा टावसांनी हॉर्ष खून केलो उपरात पोलिसांनी हे विषयी खुनाचो गुन्हा नोंद करून दुबावी साईल उर्फ विशाल कुमार भटनागर रावपी म्हाड्डावाडो कळंगूट आणि मूळ उत्तराखंड नूर अहमद खान रावपी कणका पर्रा आणि सुनील विश्वकर्मा रावपी नेपाळ ह्या तिघांक अटक केली ह्या तिघा म्हापशे न्यायालयात मंगळारा हजीर केले तेन्ना तांना चार दीस पोलीस बंदखणीत दवरपाचो आदेश न्यायालयान दिला <ð। धली> खिणा खिणा ताज्यो घडणुक्यो आणि दरेक खबर मिळयात एका क्लिकाचे भंगरभुंचं फेसबुक इंस्टाग्राम आणि ट्विटर फॉलो करपाक नाका नका ताज्य वाचपा खातीर भेट दियात भांगरभू वेबसायटी डब्ल्यू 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 डॉट भांगरभू डॉट कॉम तसेच आमच्या युट्यूब चॅनलाक सबस्क्राईब करात